हे चित्र बऱ्याच घरातून दिसतं. म्हणजे जेव्हा एखाद्या स्त्री पेशंटला डॉक्टर म्हणून आम्ही आराम कर असं सांगतो, तेव्हा आमच्या दृष्टीने आरामाची व्याख्या असते की तिने टोटल 2 दिवस बेडरेस्ट घ्यावी. जेव्हा तशी निकड असते तेव्हाच तो सल्ला दिला जातो. पण तिच्या घरच्यांची तिच्या आरामाच्या बाबतीत व्याख्या काय असते, तर घरातली सगळी कामं झाल्यावर, घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पडल्यावर जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ आराम कर. स्त्रियांच्या आरामाबद्दल सगळेच असे उदासीन असतात. म्हणजे एकतर त्यांना वाटतं काय आहे यांना काम. जर ती हाऊसवाईफ असेल तर तिच्या कामाची खरंच काहीच दखल घेतल्या जात नाही. म्हणजे ती कायमच आराम करते असा काहीसा सूर असतो. त्यामुळे जेव्हा तिला आराम कर असं सांगितलं जातं तेव्हा डोळे विस्फारतात की हिला आराम काय करायचा, ही आरामच करते. त्या स्त्रियांबद्दल मला खरंच खूप वाईट वाटतं. खरं तर घर सांभाळणं ही खूप मोठी जबाबदारी आहे. घरातली सगळी माणसं जेव्हा बाहेर जाऊन निश्चिंतपणे काम करत असतात, त्याच्या मागचा सगळ्यात मोठी सपोर्ट सिस्टीम असते त्या घरातली घरात राहणारी स्त्री. ती तिथे खंबीरपणे उभी असते, घरातलं सगळं सांभाळत असते, कसल्याही चिंता त्यांच्या डोक्यापर्यंत पोचून देत नसते. म्हणून ते बाहेर जाऊन आनंदाने शांतपणे आपलं काम करू शकतात. पण त्यांच्या कामाला व्हॅल्यू असते, कारण की त्यातून त्यांना पैसे मिळतात आणि या स्त्रियांना मोबदला मिळत नाही, म्हणून त्यांच्या कामाला व्हॅल्यू राहत नाही. त्यामुळे तुमच्या आजूबाजूच्या हाऊसवाईफ बायकांना जेव्हा आराम कर असं डॉक्टर सांगतात तेव्हा ते सिरियसली ऐका आणि त्याच्यावर अंमलबजावणी करा. त्यांनासुद्धा खरोखर मानसिक आणि शारीरिक आरामाची खूप गरज असते आणि तो त्यांना देणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी असते.